मध्ये त्या ठिकाणी अर्ज भरत असतानाची मुख्य प्रमुख कारणे की मुख्यमंत्री हे लोकांना वेगवेगळ्या पद्धतीनं फक्त भूलथापा देतात असं मला वाटतं आणि मला अधिकारवाणीनं एकनाथरावजींना बोलायची संधी मिळते. त्या ठिकाणी व्यक्तिगत पातळीवरती आपण जर तुमच्या मतदारसंघाबद्दल बोललो तर श्रीकांत शिंदे कितीही ओरडून सांगत असले विकास झाला तरी पूर्वी तुम्ही केला असेल त्याच्याबद्दल मला दुमत नाही आहे, पण आत्ता 2.5 वर्षांमध्ये फक्त तुम्ही आदित्य ठाकरे विरुद्ध श्रीकांत शिंदे, एकनाथ शिंदे विरुद्ध उद्धव ठाकरे एवढ्याच लढाया तुम्ही बघता. ह्याला पळव त्याला बळव, हे माझं ते माझं, हे काही होत नाही आहे. तुम्हाला मी सांगू इच्छितो इथं लढण्याचे मुख्य कारण आहेत डॉक्टर बाबासाहेबांचं नाव त्या ठिकाणी संसद भवनला द्या असं मी नरेंद्रभाई मोदींना लिहिलं होतं पत्र. नरेंद्रभाई मोदी छोटे छोटे लोकांना भेटतात, त्यांचं कौतुक करतात, हां, आणि बाबासाहेबांचं नाव द्यायला यांना नकार द्यायचा आहे का? मला कुठलंही शब्द त्यांनी उत्तर दिलं नाही. शेवटी नाराज व्हायच्या त्या सेतूला मासाहेब जिजाऊंचं नाव द्या म्हणणारा मी पत्र लिहून ह्याच्यावरती त्यांनी अटलजींचं नाव दिलं. अटलजी मोठे आहेत, त्यांच्या जागी ते योग्य आहेत, पण राजमाता जिजाऊन पुढं अटलजी कोण हा प्रश्न मी भाजपला विचारतो. तुम्ही राजमाता जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेबांचं नाव घेता. छत्रपती शिवाजी महाराजांच्या त्या सेतू आपल्या काय म्हणतात त्याला समुद्रकिनारी असल्या अरबी समुद्राच्या स्मारकाला तुम्ही वीटसुद्धा लावली नाही, हां, आणि इथं येऊन त्या उदयनराजेंना तुम्ही तिकीट देता. मग तेही ते त्यांना उदयनराजेंना असं वाटतं की खासदार पद खूप मोठं आहे, हां, त्यांना छत्रपती असल्याचा अभिमान आहे असं वाटत नाही. आणि वैचारिक वारस म्हणून या कल्याण डोंबिवली मतदारसंघामध्ये मी माझी उमेदवारी घोषित करत आहे.